शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nitin Aher तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. आज मी आमच्या बहिणीच्या तिथं आलो होतो रक्षाबंधनसाठी, कारण की त्यांच्या तांबाट्याचं काम चालू असल्यामुळं त्यांना काही यायला जमलं नाही. म्हटलं चला त्यांना यायला जमलं नाही तर आपणच जाऊन येऊ. आणि आलो तर मग त्यां ते म्हणे चला तांबाट्याच्या वावरात जाऊ, त्यांच्या तांबाट्याच्या वावरामध्ये. आता ते ना पेपर टाकेले, तांबाट्याचा प्लॉट तांबाट्याचा प्लॉट हा मग किती तारखेचा आहे?
एकोणीस तारखेचा, एकोणीस जुलै, जून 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 जून
एकोणावीस जुलै, एकोणावीस जूनचा त्यांची लागवड आहे. आणि आता मी कॅमेरा फ्रंटला करतो म्हणजे आपल्याला बोलता येईल आणि त्यांच्या संग पण बोलू आपण. शेतकरी मित्रांनो, तांबट्याचा हा किती एकरचा प्लॉट आहे हो?
हा दोन एकरचा,
दोन एकरचा प्लॉट आहे.
हं, दोन एकरचा प्लॉट आहे.
किती तारखेची लागवड आहे?
एकोणी एकोणावीस जून जून
एकोणावीस जूनची लागवड आहे. मग चला आता काय काय टाकलं खाली येईल तुम्ही?
अं, दहा वीस वीस झिरो. त्याच्यानंतर अं, बेसल डोस टाकला ना तो, बेसल डोस टाकला ना.
हां, Basal dose.
हं.
हां,
नंतर वीस वीस स्टेप बाय स्टेप पंधरा पंधरा.
इकडं काय झालं होतं?
नंतर अं, हे आळी होती, आळी भूमनी म्हणतो आपण त्याला.
हुमणी. हम्म, हम्म, हम्म. पेपरच्या चांगल्या वाटत आहे का तुम्हाला? ह्या चांगल्या वाटत आहे?
अं, दोन्ही पण तसं काही नाही, पण शक्यतो आता बिगर पेपरच करणार मी इथून पुढं.
काय कारण?
हवा खेळती राहते आणि झाडाला ताकद मिळते.
हां हा का?
हवा खेळ
फुलगळ काही आहे का?
नाही, फुलगळीचं काही विषय नाही, फुलगळीचं नाव नाही भरत.
अजिबात नाही का? बरं बरं. मग आता बिगर पेपरचे लावले काही तुम्ही तांबट्या?
हा दोन तीन साऱ्या लावल्या वरती.
हा का? कॅमेरा का पण बोला ना, <laughs> का लाज वाटत ते?
हा दोन तीन साऱ्या लावल्या ना. नाही नाही तसं काही नाही.
मग
हा
हे करा, मुळ्या दाखवा
हा हे बघा,
काय काय टाकेल
वीस वीस दहा सव्वीस सव्वीस.
तुम्ही. तर म्हणा लँडा टाकेल, आहे का लँड?
हा मग लेंडी खत नाही काय, हे काय लेंडी आहे बघा, हे बाई लेंडी, हे बाई लेंडी, हे बा एकदम पॉवर एकदम.
लेंडी चांगली पावर आहे का?
हे बा हे बा
पेपर का बरं फाडू राहिले तुम्ही?
झाडाला ना आपण काय म्हणतो त्याला,
हां हां,
हे होते श्वासोच्छ्वास चांगला मिळतो त्याला. आता याच्यामध्ये मी दहा सव्वीस थोडं मायक्रोन्यूटन एकत्र करून टाकणार आहे याच्यामध्ये.
मुळीला. हां हां, म्हणजे आता कसा फाडणार कसा आहे पेपर?
आणि प्रत्येक पे मध्ये सेंटरला सेंटर हा डायरेक्ट फाडणार.
फाडणार आहे डायरेक्ट? आता एवढा भारी पेपर बसेल डायरेक्ट फाडणार?
हा तरी पा फाडा फाडायचा फाडायचा.
हा,
हा तीन वर्षाचा अनुभव आहे माझा.
कस का?
हा फाडल्यानंतर आहे ना दोन्ही झाडांना मुळ्यांना सारखं पाणी बी चालू आहे आणि खत व्यवस्थित मिळतं बुवा, असं काहीच विषय नाही.
हां, हम्म. किती जागजागी फाडणार का?
प्रत्येक दोन्ही झाडांच्या मध्ये मध्ये हा
दोन्ही झाडाच्या मध्ये किती फाडणार? दाखवून फाडून दाखवा ना आम्हाला कसं फाडणार.
कमीत कमी
का व्हिडिओ पुरताच म्हणून राहील तुम्ही?
नाही नाही नाही, तसं नाही.
हां, किती वर्षापासून फाडीत?
दोन तीन वर्षापासून फाडीतो. ये बा ये बा ये बा ये बा ये बा ये बा, हे खत पा, पाहिलं काही खत?
फक्त एवढं फाडणार का? हां हां
ये बा, हे गावठी खत आहे बा. अजून झाडाला पा किती भुसभुशीतपणा आहे बा, आहे का?
हां. शेणखतही टाकेल आणि लेंडी खतही टाकलं का?
हा, लेंडी खत सुद्धा टाकलं, शेळीचं लेंडी खत,
बरं बरं. हम्म, हम्म,
नाशिकचं म्हशीचं खत सगळं एकत्र केलं इथे. हे बा
हम्म. बर, त्याच्यामुळेच एवढा असा चांगला एकदम जरी प्लॉट आहे का?
हे बा.
बरं, आता पाऊस उघडेल आहे, त्याच्यामुळं बंच चांगले सेट झाले आहे ना.
हं. हा, बंच चांगली सेट झाली, बंचचा काही विषय नाही, एकच नंबर प्लॉट काहीच.
हे बा शेतकरी मित्रांनो, हा जो पेपर दिसतोय तुम्हाला इडून तिडून, हा बा हा एकदम चाकाचक. आता त्यांची सरी आहे किती फुटाची?
चार चार फूट.
चार फुटाची सरी.
हा,
आणि प्रत्येक आता पुढच्या वेळेस कसं पाडणार सरी?
मोठा बोत पाडणार साडेचार फुटाचा, आणि हा प्लेन प्लेन बोत पाडणार बिगर पेपरचा.
साडेचार ते पाच फुटाचा बिगर पेपर. आणि हां खतं टाकते इथे नाही.
हा, त्याला खतं टाकता येते नाही. हा, खतं टाकता येते नाही.
मग तुम्ही लिक्विड सोडिता का नाही सोडते?
हे बा, लिक्विड नाही सोडीत, गावठी खतावरच आहे. हे बघा, हे बघा, अजून खत तुझं तसंच आहे त्याच्यात.
जुनी आपली जी पारंपरिक पद्धतीची.
हा हा, आपल्या पारंपरिक पद्धतीनेच करायचं आपल्याला पुढल्या वर्षी.
हा का?
हा,
पण पेपर नंतर नरम राहतो ना, मग पेपर तोट्याचाच आहे का फायद्याचा आहे?
नरम राहतो, तोट्याचाच आहे,
नरम असून उपयोग नाही का?
नाही उपयोग नाही.
हा का?
हा, या शिक्षण
चला मग आम्हाला तुम्ही तो बिगर याचा करेल ना, बिगर पेपरचे ते दाखवा. चला, बंच बिंच भरपूर आहे पण ते शंभर टक्के भाडणार आहे. आपल्याला एवढा व्हिडिओ बनवायचा त्याच्या मागचंच कारण आहे असं आहे का लोकांनीच ते पेपर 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 करत्या. नव्वद पंच्याण्णव पासून तांबट्या कर, कधी पासून तांबट्या करते तुम्ही?
नव्वद सालापासून, नव्वद सालापासून,
हां, नव्वद सालापासून तांबट्या करते.
नव्वद सालापासून. हे बघा, आठ दहा दिवसापासून हे बाई हे हे फाडलं होतं बघा जुनं, तुम्हाला दिसतं का जुनं?
हां. हम्म.
हम्म हम्म. आणि हे पळाची स्टेप पहा, स्टेप बाय स्टेप कुठपर्यंत गेलं हे?
हम्म.
पूर्ण बंच तयार झाला का?
हा,
हां, हा हा फक्त पेपर फाडायचा प्रयोग.
फक्त पेपर फाडल्यामुळं
हा, फक्त पेपर फाडायचा. हे बा, हे बा, शेवटची सुद्धा फुलकळी रेडी, ही फुलकळी रेडी, शेवटची सुद्धा फुलकळी हातात आली.
वन. हां,
फक्त पेपर बघा फाडला का नाही, पूर्ण फाडलाय, जुना पेपर आहे फाडेल.
फाडले. हम्म. हम्म.
हे प्रयोग आहे.
आता तुम्ही पुढच्या वर्षी पेपर टाकणार आहे का नाही टाकणार?
नाही नाही टाकणार.
काय कारण?
पुढच्या वर्षी तीस चाळीस हजार रुपये निघून गेले ना माझे पेपरला, पंचवीस हजार रुपये मग व्यर्थ खर्च आहे ना.
हा का? हा का?
हा, व्यर्थ.
कसं काय
मग पेपरचा काहीच उपयोग नाही झाला मला.
मग पेपरमुळं?
हवा खेळती नाही राहिली, हवा खेळती नाही राहिली,
हां, जर पेपर ना तर हे झाडं कुठं असते आता?
छातीला लागली असती.
छाती लागले असते.
हा,
आम्हाला ते बिगर पेपरच्या टा या टाके बी याचे ते दाखवा ना.
हा, बिगर पेपरच्या वर.
एवढं सांगायचं आणि एवढं विचारायचं तात्पर्यच असं आहे का येईना पेपर टाकला, पेपर टाकला, शेणखत टाकलं, आधी शेणखत टाकलं, लेंडी खत टाकलं, त्याच्यानंतर ते ना बेसल डोस टाकले, मायक्रोन्यूट्रन टाकली आणि ड्रिचिंग केलं का?
रिचिंग नाही केली, रिचिंग नाही केली, नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, फक्त गावठी खतावर.
हां, एकही ड्रिचिंग नाही केली ना? ह्युमिक बिमिक काहीच नाही, फक्त हा असंच. हां का? आणि कमी खर्चात केलं का?
कमी खर्चात, कमी खर्चात, कमी खर्चात.
कमी खर्चात करेल. बरं, आता आपल्याला आहे ना शेतकरी मित्रांनो, ते ना प्रयोग म्हणून एका सरीला पेपर टाकेले, एका सरीला पेपर नाही टाकेल, अशा प्लॉटमध्ये जायचंय. तर तो प्लॉट आपण हा इकडं आहे, पुढं इकडं आहे, थोडासा पुढं आहे, आपण तिथं जाणार आहे. चला तर मग शेतकरी मित्रांनो, तांबाट्या करणं सोपं नाही. आता आपल्याला जागा व्हायचंय नीट आणि लोक ताजे करायपासून थांबवायचंय. आता आम्ही दोघं चालू राहिलो, टाराटर टाराटर सगळे पेपर फाडणार आहे. तुम्हाला आता दाखव राहिलो, कारण की त्यांचं म्हणणं असं आहे की जर पेपर नसता तर ह्या तांबाटे आणखीन छातीच्या वरवर गेल्या असत्या आणि फुलकळी पण चांगली अजून म्हणजे फुटवे बिटवे आणखीन झाले असते, कारण की मातीची भर लागली असते. तर मित्रांनो, माईक नसल्या कारणानं वारं घुसतं का काय सांगता यायचं नाही, कारण की वारं जास्त चालू आहे. आणि आता तुम्ही मा पुढं पाहू शकता, या बा या बा याला पेपर टाकेले आणि याला हे बी इकडं बिगर पेपरचं, परत इकडं बिगर पेपरचं, परत ते अंग पेपरचं. काय करायचं होतं त्यांना, का शिकायचं होतं कसं का आपण स्वतः केल्याशिवाय तर काही समजणार नाही. त्याच्यामुळे आता इकडं जागीच तोंडालाच एकदम काडाची सरी. आता ही बिगर पेपरची, तिला फुटवे पा, हे बाई ना रपारप फुटवे काढले बाई, एक दोन तीन चार आणि या अंगून पाच फुटवे.
लगेच फुटवे काढले बाय, फुटवे काढले बाय,
ही नाही फुटवे काढले, स्टंप आहे जाड आहे. आणि आता हा पेपरवालीचा स्टंप पा,
ये बाय, हिला हे फुटवे कमी बाय,
हे बाई हिला फुटवे जाग्यावर कमी दिसलं का?
ये बाय, हा हा एक पाय, ये बाय, याला हा बाय फुटवा नाहीच, फुटवा नाही, कमीच हा बाय, नाहीच हा
या बा डायरेक्ट फुटवा नाही, कमीच आहे डायरेक्ट, कमी म्हणजे नाहीच. आता माझ्या तोंडून न ऐकताय ना तुम्ही, डायरेक्ट शेतकऱ्याच्या तोंडून ऐका.
हा नाहीच हा बा फुटवा नाहीच हा बा, याला फुटवा नाहीच, नैसर्गिक फुटवा नाही पेपरला, हे बा नैसर्गिक फुटवा नाहीच.
थोडं मोठं बोला, माईक नाही हां बिगर याच. हे बा पार झूम करून दाखवतो, आहे का फुटवी? बारीक काहीतरी बारीक पाकोळी निघाली त्याला. या बा याला आता काचच पत्ता नाही.
हा
आणि त्याला आहे ना हम्म या बा आता जागीच सरीच्या ते अंग आहे बा का आपण, या बा इकडं जागीच सरीच्या ते अंग, या बा इथं फुटवे पा, या बा हा आहे का फुटवे जागीच.
जागीच जागीच, हे बा, हे बा जागीच, हे बा जागीच, हे बा, हे बा, हे बा स्पीड, त्याचं स्पीड बघा.
हां आणि इथं पा या बा या अंग करावं हिला वर जागी.
हम्म. हा कुठं नाही आहे, फुटोच नाही. हे बा फुटोच नाही,
हां सांगा बरं, दोन्हीला पाणी तेचे, दोन्हीला खत तेचे. या बाई या बाई इकडं खत टाकेल दिसलं का? सगळं सारखंच ट्रीटमेंट आहे. बिगर पेपरचीला फुटवा नाही आणि हिला फुटवा.
फुटवा
कुठं पहा तुम्ही आता. या बा
ये बा ये बा ये इथं फुटो बा पहा किती हा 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 हे बा.
या बा या बा, मी का असं नाही का बाबा नुसते जिडं फुटव्याचे झाड आहे तिकडं दाखवू राहिलो. या बा, हाय का, आलं का लक्षात? व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला ना सगळ्याला लक्षात येत. आधी ना मध्ये स्किप केला का मग काय उपयोग नाही होत. हाय का आता याला? हाय का? या बा या बा, बारीक काढला काहीतरी त्यांना. हां फुटवत नाही पेपरच्या, डायरेक्ट सॉलिड होऊन जाते. डायरेक्ट वर येते, डायरेक्ट टकोरबंद मेडी निघून जाते डायरेक्ट. बिगर पेपरची कुठे आहे अजून?
तिकडे आहे ना त्या साईडला हा बा.
हा हे बा ते इकडं बिगर पेपरची.
बिगर पेपर या बाय फोटो
अरे या बा, पाहिलं ना फुटवी?
या बा.
हे बा फुटवी, हे बा फुटवी. आणि त्याला फुटवेच नाही. पेपरच्याला फुटवे कमी राहत्या किंवा लेट निघत असतील.
हा तेरा दिवसाचा प्लॉट आहे.
बर,
हा पण त्या रानापेक्षा हा स्टंट बनवणार आहे.
कस काय?
परत वीस वीसचा सुपला पाणी करून टाकणार, दहा वीस वीसचं पाणी टाकणार, त्याच्यानंतर रेबडी बनवणार शेणखताची.
हां रबडी.
हां रेबडी, आणि त्याच्यात थोडंसं मायक्रोन्यूट्रन टाकून एक कप कप टाकणार प्रत्येक झाडाला.
हां हां हां
त्याच्यानंतर परत मायक्रोन्यूट्रनचा डोस देणार त्याला, तो पण असाच पेपर फाडून पुढं आणखीन पंधरा वीस दिवसांनी
पेपर फाडणारच का?
परत फाडणार पंधरा वीस दिवसांनी.
व्हिडिओ जास्त मोठा न करता व्हिडिओ एवढंच थांबतो. ठीक आहे, धन्यवाद. जय शिवराय.